देशात 4 नव्या सेमीकंडक्टर प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 2 प्रकल्प ओदिशा तर पंजाब आणि आंध्र प्रदेशात प्रत्येकी एक प्रकल्प मंजूर. 4594 कोटींची तरतूद. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली केंद्रीय मंत्रिमंडळाच्या निर्णयांची प्रशंसा. सेमीकंडक्टर प्रकल्पांमुळे कौशल्य आधारित रोजगाराची निर्मिती होण्याचा व्यक्त केला विश्वास. भारत सिंगापूर मंत्रिस्तरीय गोलमेज बैठकीची तिसरी फेरी आज दिल्लीत होणार सुरू. उभय देशांमध्ये द्विपक्षीय संबंधांना अधिक भक्कम करणं हा या चर्चेचा उद्देश. न्यायाधीश यशवंत वर्मांवर महाभियोगाच्या कारवाईसाठी 146 खासदारांच्या स्वाक्षरीचा प्रस्ताव लोकसभा अध्यक्षांनी स्वीकारला. चौकशीसाठी न्यायाधीशांची त्रिसदस्यीय समिती स्थापन. खगोल विज्ञानाची प्राचीन परंपरा असलेला भारत देशात वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी कटिबद्ध. विज्ञानाचा मानवतेसाठी उपयोग करण्याचं पंतप्रधानांचं ऑलिम्पियाड उद्घाटन प्रसंगी आवाहन. 18व्या जागतिक खगोल विज्ञान आणि खगोलभौतिकी ऑलिम्पियाड स्पर्धेचं मुंबईत आयोजन. 64 देशांचा सहभाग. आजवरची सर्वात मोठी ऑलिम्पियाड स्पर्धा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उझबेकिस्तानच्या पंतप्रधानांशी चर्चा. द्विपक्षीय सहकार्य आणि भागीदारी अधिक दृढ करण्याचा व्यक्त केला निश्चय. परदेशी दबाव असूनही व्यापारी कराराबद्दल वाटाघाटी करताना शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य दिल्याबद्दल शेतकरी संघटनांनी मानले पंतप्रधानांचे आभार. महाराष्ट्र आणि सिंगापूर दरम्यान हरित आणि डिजिटल सागरी मार्गिकेविषयी सामंजस्य करार. वाढवण बंदरात सिंगापूरनं गुंतवणूक करण्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं आवाहन. आणि भारताच्या नम्रता बत्रानं चीनमध्ये सुरू असलेल्या जागतिक क्रीडा स्पर्धेत महिलांच्या 52 किलो वुशू स्पर्धेत रौप्य पदक जिंकून रचला इतिहास.